संतोषी माता गोशाळा व विश्व हिंदू परिषदेच्या वतीने महाशिवरात्रीनिमित्त गणपती घाट येथे महाकुंभ अमृत स्नानाचे आयोजन करण्यात आले होते.
सोलापुरात बुधवारी पहाटे सिद्धेश्वर मंदिरानजीक गणपती घाट येथे संतोषी माता गोशाळा विश्व हिंदू परिषदच्या वतीने महाशिवरात्रीनिमित्त महाकुंभ अमृत स्नान आयोजित करण्यात आले होते. यात अनेक सोलापूरकरांनी सहभाग घेतला. प्रयागराज येथे ज्या भाविकांना पवित्र स्नानासाठी जाता आले नाही त्यांच्यासाठी संतोषी माता गोशाळा, सोलापूर विश्व हिंदू परिषद, आद्य गोरक्षक, जगदंब प्रतिष्ठान या संस्थांनी पुढाकार घेऊन तेथून आणलेल्या गंगाजलाची पहाटे 5 वाजता वेदमंत्रांच्या जयघोषामध्ये पूजा केली. यानंतर उपस्थित स्त्री पुरुष भाविकांनी हे गंगाजल टाकलेल्या हौदामध्ये स्नान केले.
यशिवो नाम रूपाभ्यां या देवी सर्वमंगला तयो संस्मरणात् पुंसां सर्वतो. श्री महां वरुणदेवताय नमः. ओम गंगा यमुना सहं भक्त्यादीपं प्रयच्छामि देवाय परमात्मने त्राहि मां नरकद्घोर दिव्यज्योतिर्नमोऽस्तुते. श्री महागण.
यावेळी संतोषी माता गोशाळा आणि विश्व हिंदू परिषदेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.